लग्नाचं स्वप्न जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन भविष्याबाबतच्या कल्पना या सगळ्या गोडफांना सोडून जळगावचे मनोज पाटील कर्तव्यावर आता रुजू होत आहेत पाचोऱ्याच्या खेडगावामध्ये त्यांचं पाच मे रोजी यामिनी पाटीलशी लग्न झालं होतं मात्र देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती असल्यानं त्यांना सैन्य दलाकडून तात्काळ बोलावणं आलं त्यांनी सुद्धा देशाच्या देशा कर्तव्याला देशाला प्राधान्य दिलं भारतभूमीला प्राधान्य दिलं आणि तडक सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला आहे त्यानंतर नववधून प्रतिक्रिया देताना ऑपरेशन सिंदूर साठी माझं कुंकू पाठवते अशी प्रतिक्रिया दिली आहे मला खूप अभिमान आहे माझे बॉर्डरवर चालले आज आमच्या होती तरी मी त्यांना सोपत करते जाब संरक्षण महत्वाचं असो माझा अभिमान आहे देशावरती माझा मुलगा देशासाठी जातोय सेवा करतोय झालं तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सोनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना परिवारांना आमच्या त्याला शुभेच्छा आहेत तुम्हाला एकदम छाती छोरी झाली माझी भारतीय सैनिकांना ने नेहमीच आपण कर्तव्यदक्ष राहावं लागतं आणि तेच त्यांची प्रायोरिटी असते तेच त्यांचं मुख्य कर्तव्य असतं नुकतंच लग्न झालं आहे आणि जळगावचा हा नवव नववर आता आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपल्या पत्नीला मागे सोडून पुढे जातोय सीमेवर लढण्यासाठी जातोय